सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राज्यात शिक्षक पात्रता परीक्षेचा डंका वाजत असताना याच परीक्षेने एका कर्तव्यदक्ष शिक्षकाचा करुण अंत केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राहता तालुक्यातील कोल्हे येथील श्री गणेश इंटरनॅशनल स्कूलमध्ये ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या पूजा रोशन ठोंबरे यांचा पुणे येथील नाशिक फाटा येथे ट्रॅक्टरच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. या घटनेने अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत असून सरकारच्या परीक्षा केंद्राच्या अजब धोरणाविरोधात संताप उसळला आहे. साईबाबांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या आणि भक्तांचा महासागर लोटणाऱ्या शिर्डी परिक्रमा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. तेरा फेब्रुवारी रोजी पहाटे होणाऱ्या या सोहळ्यासाठी green and clean Shirdi foundation, Saibaba Sansthan, Shirdi Nagar Parishad, ग्रामस्थ व प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. यंदा परिक्रमेत विक्रमी गर्दी होण्याची शक्यता असल्याने शिर्डीकरांनी भक्तांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली आहे. नगर तालुक्यातील जेऊर येथील गुरुडी डोंगरावर सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम नियोजनाअभावी व मनमानी पद्धतीने सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या संदर्भात मंगळवारी जिल्हाधिकारी पंकज आशा यांना निवेदन देण्यात आलं असून विविध गंभीर मुद्दे उपस्थित करण्यात आले आहेत. शासनाचे व शेतकरी हिताचे काम असल्याचं सांगत संबंधित कंपनीकडून दडपशाहीच्या माध्यमातून काम सुरू असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. श्रीरामपूर शहरातील एका प्रतिष्ठित प्राथमिक शाळेत एका शिक्षकाने आठ वर्षीय चार मुलींशी असभ्य वर्तन केल्याची घटना समोर आली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित शिक्षकाला तत्काळ अटक केला आहे. श्रीरामपूर शहरातील एका नामांकित प्राथमिक शाळेतील शिक्षक सचिन महाजन गोनारकर या शिक्षकाची एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या पवित्र पोर्टलद्वारे संबंधित शाळेवर नियुक्ती करण्यात आली होती. शेवगाव तालुक्यात एकल महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे उद्दिष्ट ठेवून साऊ एकल महिला समिती कार्यरत असल्याचं प्रतिपादन समितीच्या प्रतिमा हेरंब कुलकर्णी यांनी केलंय. साऊ एकल महिला समिती शेवगाव शाखेच्या वतीने आयोजित एकल महिला मेळावा व आरोग्य तपासणी शिबिरात त्या अध्यक्ष म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमास नगराध्यक्षा मायाताई मुंडे, नगरसेविका डॉक्टर गीता लांडे, तारामती दिवटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यास तालुक्यातील तीनशेहून अधिक एकल महिला सहभागी झाल्या. महसूल व शासकीय कागदपत्रे तसेच मानसिक व शारीरिक आरोग्याविषयी तज्ज्ञांचे मार्गदर्शन करण्यात आलं. समितीच्या वतीने महिलांना कडधान्य किटचे वाटप करण्यात आले. प्रतिमा कुलकर्णी यांनी महिलांशी संवाद साधत कुठल्याही प्रकारच्या कामात अडचणी आल्यास सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अमोल घोलप यांनी मानलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. घर घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावेत या मागणीसाठी विवाहितेचा सासरी मानसिक व शारीरिक छळ करण्यात आला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात पतीसह पाच जणांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. मनीषा सुनील सोनवणे, कविता आदिनाथ जाधव, मंदा भोळे, पूजा गणेश ढवळे, गणेश ढवळे अशी आरोपींची नावे आहेत. नगर तालुक्यातील रोई छत्तीशी परिसरात जुन्या वादातून दोन गंभीर गुन्हेगारी घटना घडून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एका प्रकरणात तरुणाचे अपहरण करून त्याला जीवे मारण्याची धमकी देत बेदम मारहाण करण्यात आली, तर दुसऱ्या घटनेत हॉटेल कामगारावर लोखंडी वस्तूवर लाकडी दांडक्याने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या दोन्ही प्रकरणांमध्ये नगर तालुका पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अहिल्यानगर पोलीस दलातील शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेस बुधवारी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी आठशे एक उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं. त्यापैकी पाचशे पन्नास जणांनी भरती प्रक्रियेला हजेरी लावली. दोनशे एकावन्न जणांनी पहिल्याच दिवशी दांडी मारली. सत्तेचाळीस जण अपात्र ठरले असून पाचशे तीन उमेदवार पात्र ठरलेत. अहिल्यानगर जिल्ह्यासह प्रत्येक जिल्ह्यात सध्या पोलीस भरती सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील त्र्याहत्तर रिक्त पदांसाठी भरती होत आहे. दक्षिण गंगा गोदावरीच्या पावन तीरावर वसलेले कोपरगाव जवळील बेट भारतातील पुरातन पौराणिक आणि धार्मिक वारसा लाभलेले संजीवनी पार आज नव्या तेजाने उजळून निघालाय. संजीवनी मंत्राने पावन झालेल्या ऐतिहासिक स्थळाला जणू नवीन संजीवनी प्राप्त झाली आहे. भव्य सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, सदृश वॉल कंपाऊंड आणि निसर्गरम्य लँडस्केपिंगमुळे परिसराचं रूप अक्षरशः पालटलं असून आध्यात्मिकतेला सौंदर्याची देखणी चौकट लाभली आहे.
नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव व सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर महादेव देवस्थान येथे महाशिवरात्री उत्सवाला संत महंतांसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत धर्मध्वज पूजनाद्वारे ध्वजारोहण करून भक्तिमय वातावरणात बुधवारी प्रारंभ करण्यात आला. हर हर महादेव, त्रिवेणीश्वर भगवान की जय अशा जयघोषाने परिसर दुमदुमला होता. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.